चला तर मग आज आपण बनवूया मखाना आणि ड्रायफ्रूट्सपासून असे हेल्दी लाडू. हे लाडू लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही खाऊ शकतं. यामध्ये मी वेगवेगळ्या प्रकारचे सीड्स आणि नट्स वापरलेले आहेत. हे खूप प्रोटीन रिच असे हे लाडू होणार आहेत. तर त्यासाठी मी इथे मखाना घेतले आहेत आणि चार वेगवेगळे प्रकारचे सीड घेतलेले आहे आणि आपल्या आवडीचे किंवा तुमच्या आवडीचे कुठलेही तुम्ही इथे डाय ड्रायफ्रूट्स इथे वापरू शकता. इथे गोडवा लाडूला गोडवा देण्यासाठी मी इथे खजुराचा वापर करणार आहे. याच्यामध्ये आपण कुठलीही साखर किंवा गूळ आपण यामध्ये वापरणार नाही आहोत. तर यामध्ये मी जे ओले खजूर असतात ते मी वापरणार आहे आणि त्याच्यातले जे बिया जे आहे ते आपण काढून घेणार आहोत. आता कढईमध्ये आपण टाकणार आहोत मखाना आणि व्यवस्थित आपण मखाना भाजून घ्यायचा आहे. यामध्ये मी मखाण्यामध्ये थोडंसं तूप टाकलं आहे. तूप टाकल्यानंतर आपण याला व्यवस्थित चार ते पाच मिनटं मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे, जोपर्यंत ते चांगले क्रिस्पी किंवा कडक होत नाही तोपर्यंत. त्यानंतर मखाना व्यवस्थित भाजल्यानंतर मी त्याला प्लेटमध्ये काढून घेतलं. त्याच कढईमध्ये मी अर्धा चमचा तूप टाकून आपल्या आवडीचे जे ड्रायफ्रूट्स आहे, मी यामध्ये अक्रोड आणि काजू वापरलेले आहे, ते मी तुपामध्ये व्यवस्थित परतून घेणार आहे दोन ते तीन मिनटं. त्यानंतर अक्रोड आणि काजू परतल्यानंतर मी याच्यामध्ये टाकणार आहे सीड्स. यामध्ये मी pumpkin seed, sunflower seed, sesame seed आणि फ्लॅक्स सीड यामध्ये वापरलेले आहेत. व्यवस्थित तेही परत तुपामध्ये आपण परतून घेऊया दोन ते तीन मिनटं. त्यानंतर व्यवस्थित परतल्यानंतर आपण प्लेटमध्ये त्याला काढून घेऊया. मग त्याच कढईमध्ये परत आपण थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत खजूर. खजुरातले बिया आपण काढून घेतलेले आहेत, ते आपण ते कढईमध्ये टाकून तेही व्यवस्थित परतून घेणार आहोत. तुम्ही लाडू ड्रायफ्रूट्सचे लाडू कोणत्या पद्धतीने करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर कढईमध्ये मी टाकलेलं आहे तूप आणि त्यामध्ये टाकलेले आहे मी ओले खजूर. तेही व्यवस्थित तीन ते चार मिनटं आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. जोपर्यंत ते नरम होत नाहीत तोपर्यंत आपण त्याला तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. आता आपले खजूरही व्यवस्थित परतले गेलेले आहे. आता तेही आपण थंड करून घेऊया. आता आपलं साहित्य व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता मी सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये मखाने बारीक करून घेणार आहे. मखाने ते व्यवस्थित बारीक झालेले आहे. त्यानंतर आपले ते सीड्स आणि नट्स जे आपण तुपामध्ये परतून घेतलेले होते तेही मिक्सरच्या भांड्यात टाकून आपणही त्याला व्यवस्थित बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर याच ड्रायफ्रूट्सच्या पावडरमध्ये आपण आता टाकणार आहोत खजूर.
यामध्ये खजूर टाकल्यानंतर आपण व्यव मिक्सरला व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपले खजूर व्यवस्थित बारीक होत नाही तोपर्यंत आपण वाटून घ्यायचं आहे. आता आपले ते व्यवस्थित खजूर बारीक झालेले आहेत. त्यानंतर पुन्हा गॅस पेटवून कढई मी ठेवलेली आहे गॅसवर, त्यावर टाकलेले आहे एक ते दोन चमचे मी गावरान तूप आणि जेवढे आपले वाटलेले मखाना आणि ड्रायफ्रूटची पावडर होती ती मी यामध्ये टाकलेली आहे. दोन ते तीन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपले खजूर व्यवस्थित चांगले मिक्स होत नाही तोपर्यंत आपण याला परतून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित दोन ते तीन मिनटं मी व्यवस्थित तुपामध्ये याला परतून घेतलेला आहे. हाताने व्यवस्थित याला मॅश करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मॅश झाल्यानंतर आणि थंड झाल्यानंतर आपण याचे लाडू वळायला घेऊयात. मी इथे छोट्या साईजचे लाडू वळणार आहे. मी माझ्या मुलीसाठी हे लाडू बनवत आहे, त्या त्यामुळे मी तिच्यासाठी छोटे लाडू इथे वळून घेत आहे. तुम्ही बघू शकता असे लाडू मी आठ ते दहा लाडू मी इथे वळून तयार केलेले आहेत. आता आपले लाडू इथे तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.